गुड मॉर्निंग सर्वांना. सो आज आहे अंगारक संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. इथं मी चहा करायला घेतला, तेवढ्यात प्रिशा उठली. प्रिशा उठल्यानंतर माझे काहीच काम होत नाही. उठल्या उठल्या प्रिशाची मस्ती चालू होती आणि मला म्हणत होती, मम्मा तू पण कर डान्स. लहान मुलांमध्ये आपल्यालाही लहान व्हावे लागते. इथं प्रिशाचं खाऊन झालं आणि मी देवपूजा करायला घेतली. पूजा झाली आणि मी आणि प्रिशा आम्ही दोघं मंदिरात जाण्यासाठी निघालो. मंदिरात जाऊन आल्यानंतर प्रिशाच्या इथं स्टडी चालू झाला. ती मला ए बी सी डी शिकवत होती. प्रिशाला हरभरे खायचे होते, सो मी हरभरे भाजण्यासाठी घेतले. हरभरे भाजत होते तोपर्यंत मी साबुदाणा खिचडी बनवायला घेतली. फराळ करून झाला आणि किचनही आवरून झालं होतं. त्यानंतर मला फ्री टाईम होता, सो काल आणलेली कोथिंबीर मला निवडायची होती. तर मग प्रिशाही झोपली होती आणि मी फ्री होती, सो मी विचार केला चला कोथिंबीर तरी निवडली जाईल. दुपारनंतर मी काहीही शूट केलं नाही, कारण संध्याकाळची तयारी करायची होती. इथं मी गणपती बाप्पाचं अभिषेक करून घेतलं आणि त्यानंतर पूजा करून घेतली.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you.